श्री स्वामी समर्थ. आज आपण तूप कसं बनवायचं ते बघूया. तुम्ही याच्या अगोदर भरपूर अशा तूप काढण्याच्या पद्धती बघितल्या असेल, पण ही जी पद्धत आहे अगदी साधी सोपी आणि ज्यांनी कधी काढले नसेल तूप त्यांनासुद्धा काढता येईल. तर हे आहे अर्धा किलो साय आहे, जे मी रोज एक लिटर दूध घेते आणि त्याच्यातून ती साय काढून बाजूला ठेवते ते आहे. त्याच्यानंतर आता मी इथे एक कढई घेतली. ही माझी नेहमीची तूप काढायची कढई आहे. मी ही साय ना धुणार नाही, मिक्सरमध्ये सुद्धा म्हणजे मिक्सरला लावून घेणार. फक्त तुम्ही बघा की हे कसं काढलं जाते. अगदी वेळ नसताना जर आपल्याला लगेच तूप हवं असलं तर या पद्धतीने तुम्ही काढू शकता. आणि हे तूप जे आहे हे खूप दिवस आणि छान असं मस्त तयार होतं, रवाळ असं तूप तयार होते. आता तुम्ही बघू शकता मी हे संपूर्ण साय या कढईमध्ये टाकून घेतले आणि हे जे सगळी प्रोसिजर आपल्याला करायची आहे ते सगळं कमी पॉवरवर करायचे आहे. आता हा फ्रीजमध्ये ठेवून होतं त्याच्यामुळे हा गडा तयार झालेला आहे. तर आपल्याला ह्या चमच्याच्या साहाय्याने हा जो गडा आहे हा सगळा फोडून घ्यायचा, म्हणजे पातळ करायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की हा जसंच्या तसाच गडा दिसत आहे. कारण जसं फ्रीजमध्ये जर नाही ठेवलं तर हे काही दिवसात कसं होते ना का आपण रूम टेम्परेचरवरचं जर साय नेहमी नेहमी काढत गेलं तेच ठेवत तर ते खराब होतं आणि कधी कधी साय अशी हिरवी हिरवी येऊन जाते. कारण मी याचा अनुभव घेतला आहे त्याच्यामुळे मी सांगत आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने पूर्णपणे हलवून घ्यायचं आणि पूर्ण हा जो गडा आहे हा पूर्ण पातळ करायचा. तुम्ही बघू शकता मी चमच्याच्या साहाय्याने कसं करत आहे ते. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त शेअर करून सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजेच असेच माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. आणि त्याचप्रमाणे बेल आयकॉनवरसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी जे काही व्हिडिओ नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सुद्धा तुमचे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आता बघू शकता मी हा गडा पूर्ण हा जे जसं म्हणजे ही साय आहे ते पूर्ण मिक्स करून घेत आहे, पूर्ण फोडून घेत आहे. कारण जसंच्या तसा गडा जर ठेवला तर ते लवकर विरघळत नाही आणि ते प्रोसिजर करायसाठी खूप वेळ लागतो. आता हे जी साय होती हे मी अर्धा किलो घेतली आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण पातळ अशी झालेली आहे. आता हळूहळू आता हे अगदी कम पावर ठेवायचं आणि मध्ये मध्ये फिरवत राहायचं त्याच्यासाठी. आणि याच्यामध्ये टाकायसाठी मी आठ ते दहा तुळशीपत्र आणि पाच ते सहा हा विलायच्यासुद्धा घेतला आहे. आणि हा हे जे तूप आहे हे मी आधी काढला, हा माझा दोन किलोचा डबा आहे, याच्यामध्येच मी नेहमी तूप काढत असते. तर तुम्ही बघू शकता माझं थोडंसं तूप हे मी देवासाठी अलग काढून ठेवलेलं होतं देवपूजेसाठी. तर तुम्ही बघू शकता. आता हे तूप बघा, इथे काय झालं ना की म्हणजे मी माझ्या बाळाला फीड करत होते, तर माझं लक्ष नाही, त्याच्यामुळे थोडंसं ते खाली पूर्ण हे झालं, त्याच्यामुळे मी ही कढई चेंज केली आहे. पण ती जी कढई आहे ती माझी नेहमीचीच म्हणजे तूप काढायची आहे. ते बघू शकता साईडनं सांडलेलं. आता हे ब जे दिसते हे वरवर तूप निघते आणि जी बेरी असते, जे सायचं पदार्थ आहे तो खाली खाली बसत जातो. आता जेव्हा अर्ध तूप निघण्यास सुरुवात झाली तर मग अशा वेळेस काय करायचं, आठ ते दहा आपले तुळशीपत्र आणि एक चम्मच विलायची पावडर त्याच्यामध्ये टाकायचं आणि ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आणखी आणि आणखी हे पाच ते दहा मिनटं काढायचं. म्हणजे ही संपूर्ण जर प्रोसिजर करायची म्हटलं तर साधारणतः अर्धा तास आपल्याला लागतो. थोडंफार ही साय खाली लागतेच, तुम्ही पूर्ण अशी काही आपण परफेक्ट असं लागणार नाही असं नाही होत, थोडीफार लागतेच ती, पण शक्यतो काळजी घ्यायची की जास्त लागणार नाही आणि त्याला ढवळत राहायचं. तुम्ही बघू शकता हे तूप निघणं चालू झालेलं आहे. मग हे तूप निघालं की गॅस बंद करायचा आणि थोडं थंड झाल्यावर हे तूप तुम्हाला आता दिसून बघ तर बघा जे वरचे बबल्स आहे ते सगळं तूप आहे आणि जी बेरी आहे ते खाली गेलेली आहे. हे अगदी साधी सोपी पद्धत आहे. ना धुवायचं सा ते म्हणतात ना क्रीम काढावं लागते, साय धुवायची, मग मिक्सरला फिरवायचं, लोण्याचा गोळा काढायचा, हे सगळी पद्धत न करता हे एकदा तुम्ही ही ट्रिक वापरून तूप काढून बघा आणि हे तूप खूप दिवस टिकते. असं नाही की आपण धुतलं नाही तर मग हे तूप जास्त दिवस ख टिकणार नाही, खराब होईल असं नसतं. हे भरपूर दिवस टिकते आणि मी नेहमीच असंच काढत असते तूप. तुम्ही बघू शकता आता अर्धा किलोची जे साय होती माझी, तो डब्बा जो होता माझा तो अर्धा किलोचा आहे आणि हे अर्धा किलोच्या सायमधून साधारणतः एक पावाच्या वर हे तूप निघालेलं आहे. तुम्ही बघू शकता तूपसुद्धा, तुपाचा कलरसुद्धा अगदी अतिशय सुंदर असा आलेला आहे आणि आपलं जे साय, जी बेरी म्हणतो आपण, ते सुद्धा जळलेली नाही. आता कोणी कोणी हे बेरी साखर टाकून खातात, पण माझ्याकडे नाही आवडत, तर शक्यतो मी आणखी हिला थोडीशी गरम करून त्याच्यातलं तूप काढून घेते बाजूला, जे डेली वापरामध्ये वरण भातावर, खिचडीवर वगैरे वापरते. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर असं आपलं तूप निघून इथं तयार झालं आहे. मला नक्की कमेंट्स करून सांगा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्हीसुद्धा हे ट्राय करा आणि मला कमेंट्स करून नक्की सांगा कशी वाटली आणि तुम्हीसुद्धा हे काढून बघा. व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. हे बघू शकता मी जे दुसऱ्यांदा टाकलं आहे ते सुद्धा छान होत आहे, त्याच्यातनं सुद्धा तूप हे सेपरेट होतं. अगदी अगदी कमी पावर ठेवायचा आणि यालासुद्धा पाच ते दहा मिनटं फिरवत राहायचं, याच्यामधून तूप हे सेपरेट होते. आणि जर जास्त जळलं तर कसं ना ते तूप जे आहे ते काळं काळं येऊन जाते, म्हणून मी सहसा ते जास्त वा हे करत नाही. हे बघा अतिशय सुंदर असं आपलं तूप तयार. अगदी साधी सोपी पद्धत आणि अगदी कमी वेळामध्ये आपले हे तूप तयार होते. आता मी हे सगळं तूप या डब्यामध्ये ओतून घ्यायचे, म्हणजे पूर्ण दोन किलोचा माझा डब्बा तयार होते. हे तूप जर तुम्ही तुमच्याकडे जास्त दूध असेल ना, तुम्हाला खात नसेल किंवा खूप कमी तूप वापरत असेल, तुम्हाला जर विकायचं असेल तर विकूसुद्धा शकता, कारण हे तूप खराब होत नाही. काय याच्यामध्ये तुळशीपत्र आणि आपण विलायचीचा जो पावडर टाकतो हा सुगंध येण्यासाठी आणि छान असं दीर्घकाळ टिकण्यासाठी म्हणून आपण याचा वापर करत असतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि नक्की सांगा की मला माझं तूप कसं वाटलं, काढण्याची पद्धत कशी वाटली आणि तुम्हीसुद्धा ही पद्धत एकदा नक्की वापरून बघा. हे बा हे सुद्धा आपण दुसऱ्यांदा जे ठेवलं आहे त्याच्यातूनही तूप अगदी छान असं सेपरेट होऊन राहिलं आणि हा डब्बा पूर्ण फुल झालेला आहे. कशी वाटली नक्की सांगा. Comment, like, share and subscribe. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.